नमस्कार, मी नेहा, नेहास कट्टामध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हेल्दी अशी पालक पराठ्याची रेसिपी. खूप छान टेस्टी झटपट अशी कमी वेळात बनणारी ही रेसिपी आहे. सो तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण लगेचच रेसिपीकडे वळूयात. त्यासाठी सर्वात पहिल्यांदा येथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर यात ॲड करणार आहे दोन टेबलस्पून डाळीचं पीठ. त्यानंतर हाफ टेबलस्पून जिरं, हाफ टेबलस्पून ओवा, चवीनुसार मीठ एक टेबलस्पून, एक टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट, हाफ टेबलस्पून लाल तिखट आणि बारीक कट केलेली कोथिंबीर. त्यानंतर दोन टेबलस्पून तूप मी या ठिकाणी ॲड केलं आहे. त्यानंतर एक प्लेट पालक आहे ती छान कट करून मी यात ॲड केली आहे आणि हे सर्व काही छान मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आणि पालक मिक्स करून झालं की यात थोडं थोडं पाणी ॲड करून याचा छान असा डो तयार करून घ्यायचा आहे. पालक पराठ्याचा डो रेडी झाला आहे, तुम्ही बघू शकता. याला छान मळून घ्यायचं आहे आणि थोडंसं ऑइल किंवा तूप टाकून ते व्यवस्थित या डोमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटांसाठी हा डो आपल्याला साईडला रेस्ट करण्यासाठी ठेवायचा आहे. पंधरा ते वीस मिनिटं झाले आहेत आणि हा डो छान रेडी झाला आहे, सॉफ्ट झाला आहे. याला परत एकदा थोडंसं मळून घेऊयात. आता आपण paratha लाटून घेऊयात. त्यासाठी सुरुवातीला मी पोलपाटवर थोडंसं पीठ टाकलं होतं जेणेकरून paratha हा खाली चिटकू नये. आणि सेम आपण पोळीचा जसा चाडा करतो स्टार्टिंगला तसा चाडा आपल्याला सुरुवातीला बनवून घ्यायचा आहे, तेल आणि पीठ लावून, आणि त्याला छान असा मस्त गोलाकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने चा चाड्या तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला छान असा गोलाकार देऊन लाटून घ्यायचा आहे. सेम पोळी लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला हा paratha लाटून घ्यायचा आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर साईडला दिलेला बेल आयकॉनलाही क्लिक करा. paratha लाटून झाला आहे, याला आता आपण तव्यावर छान भाजून घेऊयात. तवा गरम झाला की paratha आपल्याला तव्यावर टाकायचा आहे आणि साईडने तूप किंवा तेल तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते साईडने टाका, वरूनही थोडंसं लावा. आणि सेम आपण ज्या पद्धतीने पोळी भाजतो त्याच पद्धतीने आपल्याला हा paratha भाजून घ्यायचा आहे.
खूप इझी झटपट रेसिपी आहे आणि लहान मुलांना पालकही जास्त आवडत नाही, पण या पद्धतीने जर तुम्ही पराठे केले तर नक्कीच ते पालक लहान मुलं खातील. आणि हा paratha थंड असो किंवा गरम असो हा सेम टेस्ट देतो आणि खूप छान लागतो. या ठिकाणी गॅस हा आपल्याला खूप लो ठेवायचा नाही आहे किंवा खूप हाय ठेवायचा नाही आहे, गॅस मीडियम ठेवायचा आहे. साईडला परत किंवा वरून मध्ये मध्ये तेल तूप लावत राहा. अशा पद्धतीने paratha छान भाजून झाला आहे. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. यावर तुम्ही मस्त असं तूप टाकून सर्व करू शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या खोबऱ्याच्या चटणीसोबत हा paratha खाऊ शकतात. सो फायनली तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपण परत भेटूया अशा झटपट टेस्टी इझी रेसिपीबरोबर. तोपर्यंत bye bye and thank you.